अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.
लाला अरे कवाचं काम करतोय हा? कधीपासून गेली या? हा? येते म्हणली माहेरावून लगेच. हा? काय माहिती टाइमपास करती, लय काम चुका रे. मला इथं नुसतं काम करायला लावती आणि येते नुसती फिरून हिंडून फिरून हिंडून फिरून. हा लाडाचा जावई गेलाय सासरवाडीला. कशाचा लाडाचा जावई गेलाय सासरवाडीला? ही पोरगी जाते सासरवाडीला. आईला तिला मी सांगितलंय बर का. ती म्हणली तुमच्यासाठी गंमत आणते म्हणून. काय आणते काय माहिती. मला नक्की वाटतंय ती ना मोबाईल बिबाईलच मला घेऊन येईन. मी जरा तिला हिंट दिली ती बर का. आता काय माहिती ते लय येडपाट आहे. बराच वेळ झालं काय कोण दिसा नाही कधीपासून. बाद झालंय, कवर मी एकटा राहू. जरा जाऊन बसतो बांधाला तुझी वाट बघत. हा
भया अशा आईने तर लय खाऊ घालून पाठवले भया मला. हा हायतच बसलेले वाटच बघत असत्याल माझी की कधी येते काशी आणि मी सांगितलेलं गबळ घेऊन येते. सुधारणारच नाही ह्यो माणूस. पण जाऊ दे बाया, कधीच्या काळातून त्यांनी काहीतरी मागितलंय आणि मग ते द्यायला नको वय. हा त्यांना ना मी मस्त आश्चर्याचा धक्काच देणार आहे. हा आई आई काम करतात ह्यात घेऊन आले आश्चर्याचा धक्का. चला चांगला आहे तसा माझा नवरा बर का.
अरे हिची वाट बघून बघून काम थांबवलं मी. अजून कशी येणे काय माहिती. हायला आली वाटत. अगं बाबो, हातात तर पिशवी बिशवी. अरे हिने नक्की मोबाईलच आणला असेल बाबा. आता हाय आपल्याला पण मोबाईल. तिला असा मोबाईल नाही ना हवा करतो का नाही अख्ख्या गावात हवा. आपल्याला मोबाईलची काय कोणाच्या गरज लागणार नाही कॉल तुला सुद्धा.
ओ, आले मी आले. हा आले आले. हा
अरे देवा, ह्याला काय झालं? हे कशी येड्यावानी करायला लागलेत?
थांबा थांबा मी आले. अशी काय येड्यावानी करायला लागले तुम्ही? अयो किती नाचताय. अयो मला पण नाचायचं नाही, आनंद झाला वाटत. काय झालं? हा नुसती येड्यावानी धटाळ्यान तटाळ्यान करून नाचायला लागलेत.
नुसती मारती बाबा मला, नुसती मारती. तुझा रुबाब वाढायला लागला.
हा मग हा
दे की पिशवी काय आहे त्यात?
अच्छा, म्हणजे पिशवी बघून आनंद झालता तर.
दुसरं कशाचा रे?
हा हा हा, पिशवी बघून नाचत होते काय?
म्हणजे तू आल्याचा पण आनंद झाला, पण मला पिशवी बघितलं लय भारी वाटलं.
नाही, हा पिशवीचाच आनंद झाला, मी आल्याचा आनंद अजिबात झालेला नाही.
हाय ना, हाय ना, आनंद आहे ना.
हाय झाला ना,
बरं मला सांग, तू येताना दमली का ग?
लय दमले अहो.
लय दमली ना? दे पिशवी हातात. हा ओझ न घेते काय?
नाही मी घेते ना, हा घेते ना. <laughs> पण तुमचा नाच बघून मी माझे पाय नक्की दमले, दमले मी.
<laughs> भारी वाटलं ना, भारी वाटलं ना? होय बरं चाल, बसा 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 बसा.
जरा बसू म्हणते. हा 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 ग बया,
दमली असेल ना?
लय दमले.
लय कामाची रे बाबा.
हा हा दाब, हे बी हात दाब. <laughs> दे दे ना.
पिशवी पिशवी. हा, लय हुशार. आणि तुझा बाप पण लय चांगला बर का.
हा मग काय, हा मग
हा, तुझी आई पण लय चांगली.
तुम्हाला लय टेन्शन आलत ना फोनच, तुमच्यासाठी फोन आणलाय बाया मी.
हा फोनच. अयो फोन आणलाय होय.
हा हा,
अगो बाबो,
डोळे झाका, धरा बघा,
उघडू का?
तुमच्याच हाताने बाया. मित्र डोळे झाकून घेते बाया, तुमचा आनंद गगनात नाही मावणार.
बाप बाबो बाबो, अरे वा, आयफोन आहे का काय? अयो आयफोन.
लय आनंद झाला ना?
अरे हे असलं डबडा फोन आणला होय.
अयो, घाबरले ना मी.
आता हे कुठं लावायचा?
हा
कुठं लावायचा?
घरात
अरे घरात लावला तर मी बाहेर कशा नेऊ? मला फोन बाहेर लागणार नाही का?
बया आणत आणत त्याच कौतुक नाही. तुम्ही म्हणले फोन आण, तुम्ही असं म्हणले का कसला आण, काय फोन म्हणजे फोन असतो ना.
अगं फोन म्हणजे आजकाल मोबाईलला फोन म्हणतात रे.
अहो ह्यो पण फोन आहे, ह्याने पण
डोकं कुठं काय काय खायला जाते काय? खायचं म्हणलं बरं सगळं कळतं.
जे होता ना घरात त्यो आणलाय मी, घ्या आता. हा
तुमच्या पर खानदाराचा किती खानदाराचा जुना फोन आहे राव येऊ.
अहो, पण फोन येतो ना, चालतो ना त्यो.
हा कशाचा फोन येतो? हा आता याला कुठून आणू मी वायरीन तारान खांबन कसलं आहे बाबा हे?
बया द्या तर द्या, त्याचं कौतुक नाही. आता ह्याला वायरी बी द्या, सगळं द्या, सगळंच द्यायचं असतं का तुम्हाला? द्या तर द्या ते.
द्या तर द्या, परत दर महिन्याला बिल भरा. कुठून आणायचं बिल भरा? आहे का पैसे माझ्याकडे?
हा मग ते बी माझ्या बापाने बिल भरायचं काय तुमचं?
तुझ्या बापाने बिल भरायचं काय?
हा
तुझा बाप एवढा शाना लागून गेला. मग अशा चुकून म्हणलं लय चांगला, कशाचा चांगला,
हा तुम्हाला कौतुकच नाही ना त्याचं, ते आणलंय त्याचं काही घेणं देणंच नाही तुम्हाला.
घेणं देणंच नाही तुम्हाला. हा जा माघारी घेऊन तो फोन.
नशीब माझंच फुटकं अजिबात नेच नसते. माझी काय इज्जत घालवत काय माझ्या माहेरात?
अरे इज्जत इज्जत काय घालवायची?
हा
उलट माझी तिथे इज्जत घालवली असेल तू. काय सांगितलं होतं कशामुळं?
एवढे सकाळपासून गेले मी तिथं आणि घेऊन आले फोन, तर त्याचं कौतुक नाही या माणसाला.
हा तिथं गेली. कौतुक नाही, कौतुक नाही. तिथं माझ्या नावाची वाट लावून आले असेल. काय सांगितलं आई बापाला कशाला पाठवले मी म्हणून?
फोन पायान म्हणलं नवऱ्याला माझ्या कुठल्या बायांना बोलायचे असतं.
हा बायांना बोलायचं असतं. अरे बायांनाच बोलायचं असतं, माझ्या कामाचं नसतंय वे काय. रानातली काम, खुरापणारा, नांगरणारा.
अहो मग तेच की रानात खुरपायला बाया बोलवायच्या असतात ना, त्याच्यासाठी फोन करायचा असतं असं सांगितलं मी.
हा
हा
असं सांगितलं. अजून कसं काय मग इकडे आले आमच्याकडे मागायला? त्यांनी विचारलं काय बोलली तू?
हा मी ना ते ना <laughs> म्हणलं नवऱ्याला भीक लागली माझ्या.
<laughs> हं? भीक लागली हं? हं?
असं म्हणल का बाया मी?
मग कशी म्हणली?
अहो असं चेष्टा. मी आईला म्हणलं, माझ्या बापाला म्हणलं, अहो होय ते आपल्या घरातील लाईनचा हाय ना त्यो डबडा लंडनचा का
हा. अगं नीट शब्द तर बोलाय शिक. अगं लंडनचा नाही, लँड लाईन. जाऊ दे बाबा, दूरदनी म्हणतात त्याला, दूरदनी.
लंड दूरची धनी का? बर जे काय असेल ते असेल.
तू फोनच म्हण बाबा, फोन. हा हा हा
तर म्हणलं ते हाय आपल्या घरात ते दे ना ग, तेवढंच मला हाऊस होईल म्हणलं.
हा हा
हा पहिलं मी ह्याच्यावरनच बोलायचे ना लग्नाआधी तुमच्याशी.
हा. आणि म्हणून तू योत पण उचलून आणला.
हा किती आठवण येत बाया, सगळंच आहे की बाया चांगलं बघा की नम्रता जशीच तसे.
हा? अगं त्याला काय त्याचे वायर काळा भंगार झालेला फोन. हा? अगं नंबराला काय करायचं ऐका, पाठीमाग वायर आणि तार ते काय गळ्यात बांधून फिरू का?
अहो ते तुम्ही आणा ना बाया, कुठं मिळतं तिथून बाया.
त्याला त्याचा मला मरणामध्येचा खर्च.
तेव्हा कुठून बुद्धी सुचली, मी माहेराला गेले आणाय पडून द्यायला पाहिजे होतं तुम्हाला तसंच.
तुमची काय तुमची नाही खानदानच असली. अगं मी त्या लग्नाच्या वेळेस पण असंच, हा ते ऐकून घ्यायचं मी. त्या लग्नात पण सगळा गोंधळ घातला, गोंधळ.
काय काय हो, कसला गोंधळ घातला हो? हा नाकुट्याने बोलताय लय. अहो तुमच्या इथं आलं साधं जागरण गोंधळ तरी केला का तुम्ही? सांगायला लागले मला.
अगं आमच्या जागरण गोंधळाला पाच पकवान होतं, पाच पकवान. हा तुझ्या बापाने त्या लग्नात काय घातलं होतं का? बुंदीचं लाडू. हा अगं ते बुंदीचं लाडू खाता खाता चार बायांची दाता पडली. हा अगं तो कासार, लग्नातला कासार, त्याने लाडू खाल्ला, त्याचा अर्धा निम्मा जीव गेलता, त्यांनी बांगड्याचा पैसे सुद्धा घेतला नाही तुमच्याकडून.
काय म्हणले? माझ्या बापाने बनवलेल्या बुंदीच्या लाडूला तुम्ही नाव ठेवलं, कासराला बी नाव ठेवलं, अजून काय काय नाव ठेवणार आहे तुम्ही? उगाच नांदते मी तुमच्यापाशी, मला अक्कलच नाही, नाहीच नांदायला पाहिजे मी तुमच्यापाशी. हा तुमच्या घरच्यांनी काय केलं? हा माझ्या आईला साडी दिली, कसली दिली ती? ठेगाळा लावलेली. हा 500 रुपयाची साडी दिली ती, वरमाईला 500 रुपयाची साडी असती का? सांगायला लागले पुदाक. आणि काय केलं हो? मला लग्नात नुसती दोन डोरली केली. हा, केलं का दागदागिने मला? सांगायला लागले लग्नाचं पुदाक. अजिबात लग्नाचं काय काढायचं नाही, घ्यायचं असेल तर तो फोन घ्या, नाही तर चालले मी घेऊन. हा
आता नको मला काय बोलू. हा अगं ते तुझ्या लग्नाच्या टायमाला म्हणजे आपल्या लग्नात का सोनं नाही घातलं माहितीये तुला? अगं लय चोऱ्या माऱ्या वाढल्या होत्या, तेव्हा म्हणलं नको सोनं घालायला, तुला सोनं मी घातलं असतं की. हा लागले लगेच बाडबाड करायला. नुसतं माझ्या मला किती दुःख झालं तू अशी बोलली म्हणून.
हा चोरी होती म्हणून नाही, अहो खिशात पैसे नव्हते, भीक लागली होती म्हणून घातलं नाही सोनं. लागले खोटं सांगायला. आणि काय हो दुःख झालं तुम्हाला? हो ग, काहीतरी पानसटपणा करते, दुःख झालं दुःख झालं. माझ्या एवढा जीव लावते का कोण तुम्हाला? लागले सांगायला, बायको आहे मी तुमची, बोललं तर काय बिघडत नसतंय.
काय झालं की लागली बोलायला? हा कधीच्या काळातून सासरवाडीला जा म्हणलं माग मी मागितला होता का हुंडा बिंडा तरी काय मागितला का मी? अगं नुसती एका नारळावर नारळावर आयो नारळ शब्द सुद्धा येईना मला रडता रडता. नारळ आणला होता नारळ आणि ब्लाऊजचा पीस. <laughs> नको जाऊ दे, नको.
नाटकी माणूस आहे.
शेंबूड बसाय दिलता का मी?
मला रडायला येत.
बाई, एवढं दुःख झालंय. ऐका ना, आले ले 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 ले. ऐका ना, नका ना रडू.
हा. हा, बोल ना.
एवढं कशाला टेन्शन घेताय?
अगं टेन्शन म्हणजे मला ऐका फोन.
चुकलं ना बाया माझं. बरं ते जाऊ द्या.
हा.
मला ना का तुम्हाला का नाही एक सांगायचंय.
बोल की.
सांगू का?
हा, सांग की.
सांगू?
हा.
शो शो ना फोन आहे ना, रागवणार नाही ना?
हा. नाही, काय रागवायचं त्यात? तुझ्या घरचे घरूनच आणलाय तू हा?
नाही ना, ते ना मी जुन्या बाजारातून 20 रुपयाचं आणलंय असं.
20 रुपयात मला, 20 रुपयात माझी इज्जत काढली. माझी किंमत 20 रुपये असते का?
नाही, इज्जत नाही काढली, मस्करी म्हणून.
मस्करी म्हणून? अगं सांगायचं मला, मी कशाला वाट बघत बसलो असतो हा?
चेष्टा.
किती वाट बघत बसलो माहिती का मी?
चेष्टाने केलं ना मी.
कशाच चेष्टेने केलं तू?
नका ना रडू बाया.
जाऊ दे आता, तुलाच त्रास होणार आहे माझं
बरं ऐका ना, ऐका ना. तुम्हाला एक खरं सांगू का?
हा, सांग ना.
अहो मी थोडे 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 पैसे जमून का नाही तुमच्यासाठी ना लय मोठा फोन आणणार आहे आणि चांगला वाला.
हा. अयो, लय मोठा आणि चांगला कोणता आणणार आहे सांग ना.
हा हा, तुम्ही आता नका ना रडू, मी रोज पैसे साठवते तुमच्यासाठी बाया.
काय नाही रडत.
नका ना बाया रडू.
हा, मोबाईल कोणता आणणार ते सांग की.
हा हा, मोबाईल ना ते नाही का हो,
कोणता?
1100 रुपयाचा 1100.
डबल. आता तर म्हाताऱ्या माणसाचा फोन. मला म्हातारा समजते, म्हातारा समजते. तुझ्या पण वेळ येईल.
अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.